Global Marathi news channel आपणा सर्वांचे स्वागत आहे.
ब्रेकिंग न्यूज पुणे. आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटांच्या सुमारास एक व्यक्ती बेपत्ता झाल्याची घटना फुरसुंगी परिसरात घडली आहे. बेपत्ता झालेल्या इसमाचे नाव शहादेव काशीनाथ उदमले असून त्यांचे वय चाळीस वर्ष आहे. ते व्यवसायाने शिक्षक आहेत. शहादेव काशीनाथ उदमले हे रमनलाल शहा माध्यमिक प्रज्ञा विद्यालय, लेन नंबर चार, गंगानगर, फुरसुंगी, पुणे येथून निघून गेले होते. मात्र ते अद्यापपर्यंत घरी अथवा कोणत्याही ठिकाणी मिळून आलेले नाहीत. या घटनेमुळे नातेवाईक व परिचितांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे नोंद घेण्यात आली असून पोलिसांकडून शोधकार्य सुरू आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सदर इस्माबाबत कोणत्याही प्रकारची माहिती कोणाला मिळाल्यास त्वरित फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. संपर्कासाठी फोन नंबर आहे शून्य दोन शून्य एकोणतीस अठ्ठ्याण्णव एकवीस पंच्याहत्तर. आपली एक छोटीशी माहिती एखाद्या कुटुंबाला मोठा आधार ठरू शकते. ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आपण पाहत आहात ग्लोबल मराठी न्यूज अहिल्यानगर.